बाबा मी आता बँकेत चालला जातो आता डायरेक्ट. वावरात तुम्ही चालले जाता, मी तिकडून मग डायरेक्ट वावरातच येतो मग. ठीक आहे, जाय तू बँकेत जाय तू, मी आता चहा पितो आणि लगेच मग वावरात जातो. किती रुपये सोडतो मग बँकेत आता? पुरे 40,000 सोडून देतो बाबा बँकेत, घरी ठेवून काय करू? मोहन 10,000 ठेव घरी, खर्चा पाण्याले, तब्येत पाणी लेकरं आहे तर एवढे नको सोडू बँकेत, 30,000 सोड आणि 10,000 राहू दे घरी, सुनबाईजवळ देऊन दे. बाबा काही गरज नाही, 10,000 रुपये घर खर्चासाठी ठेवायचे. मी पुरे 40,000 बँकेत नेऊन सोडून देतो आणि बिंदूपाशी 1,000-2,000 आहे. आता महिना सराले थोडेसे दिवस बाकी आहे, 10-12 दिवस. आणि किराणा गीता आता होडीले भरपूर भरला, आता घर खर्चाले काही लागत नाही, 1,000-2,000 आहे तिच्यापाशी, तर घरी ठेवून काही मतलब नाही एवढे मोठे 10,000 रुपये घरी ठेवून. त्याच्यापेक्षा बाबा मी पुरेच्या पुरे बँकेत सोडून देतो, तिथं तरी राहीन. घरी ठेवले ना फालतू खर्च होऊन जाते बाबा, ऐका माया, घरी ठेवून काही मतलब नाही. आणि लागलेच तर मग मी घेऊन येईन ना. असं म्हणतो. बरं ठीक आहे, तुझ्या मतानं बा, तुझ्या मतानं देऊन दे, नेऊन सोडून दे बँकेत 40,000. ठीक आहे, पाहू. समोर हाय म्हणतो ना सुनबाईपाशी 1,000-2,000 होऊन जाते. हो बाबा, हाय तिच्यापाशी 1,000-2,000, 500 रुपये 500,000 मायापाशी आहे, 500,000 तुमच्याही पाशी आहे, आईपाशी बी असन काही तर होते ना. एवढा पैसा कायले घर खर्चासाठी लागते बाबा. ठीक आहे ठीक आहे, जाय तू, मी चहा पिऊन लगेचच वावरत जातो.
भाऊजी चहा?
नाही नाही ललिता, मी नाही घेत चहा, बाबाला देऊन द्या.
घ्या मामाजी. बिंदुताई साखर नाही आहे. असन ना, असन ना काजल, पाय ना डब्यात असन ना, संपली काय? नाही ना बिंदुताई, आहेच तर नाही डब्यात, संपली ना, खाली तर आहे पुरा डब्बा. दुसऱ्या इकडे ठेवली आहे काय तर सांगा, मी घेऊन येतो. अमाय संपली असन गड्या, मग दुसऱ्या इकडे तर ठेवली आहेच नाही, ते तेवढीच होती, मी पुरी काढून ठेवली होती डब्यामध्ये. आणि ललितानं बनवला होता ना आता चहा, ललिता पुरी साखर टाकून दिली का एकाच कपात? उलीचीच तर होती बिंदुताई त्याच्यामध्ये 2 चमचे, 2 चमचे होती, ते मामाजीसाठी दिला मी एक कप चहा बनवून. मी 4-5 कप चहा बनवणार होती, बनवून राहिली होती, टाकलंही होतं पाणी, साखर पाहतो तर साखर कमी, मग काढून ठेवलं मी पाणी, चहापत्तीचं पाणी फेकलं म्या, मग एक कप मामाजी पुरता दिला बनवून. संपली मग साखर, संपली मग आता. घेऊन या ना बिंदुताई, आहे ना तुमच्यापाशी पैसे, घेऊन या आपल्या दुकानातून जाऊन. कुठं मापाशी पैसे आहे हो ललिता, कुठं मापाशी पैसे आहे? आता तशीच आणावं लागेल दुकानातून, नाही तर पाहतो आत्याबाईले, पाहतो आत्याबाई जवळ असून पैसे तर दुकानातून अशीच साखर हिशोब राहते ना बिंदुताई दुकानामध्ये, बिना पैशानं साखर देत नाहीत धेरेचे बाबा. आता हिशोब गडबड होते म्हणते मग हिशोबामध्ये. आणि तुमच्यापाशी तर होते ना 1000-2000 तर होते ना तुमच्यापाशी, कुठं गेले? आता होळीच्या किराणासाठी लागले नाही काय? होळीला किराणा आणला, रंगिंग काय नाही आणले तुले, तुलाच तुले दिले होते ना मी 1000 रुपये, झाले तेवढेच होते माझ्याजवळ, आता कुठं माझ्याजवळ पैसे आहे? असं आहे काय भाऊजीच म्हणे आहे म्हणे. बरं मग मागा आत्याबाई जवळ असन तर घेऊन या साखर. हो जाय बरं ललिता, माग आत्याबाईले आणि घेऊन ये साखर दुकानातून. मी नाही मागत, मला उलट सुलट उत्तर देते आत्याबाई, उलट सुलट बोलते मला, तुम्हीच जा न तुम्हीच मागा, मी नाही मागत.
बरं ठीक आहे, मीच मागतो. अजून काजल अजून काही काही लागते काय अजून? हो बिंदुताई, मी डब्बा आता सकाळी म्हटलं भजे बनवतो म्हटलं तर बेसन बी नाही आहे, आणि साखर बेसन आणि जिरा बी नाही आहे, राई नाही आहे. बरं ठीक आहे, मी मागतो आता पहिले पैसे आणि घेऊन येतो आपल्या दुकानात. नाही हो ललिता? हो बिंदुताई जा मागा आणि घेऊन या, लागन तर मला दे जा पैसे, मग मी घेऊन येईन. ठीक आहे. यायच्याच हाती आहे बापा सारा कारभार, सारा पैसा दोघा नवरा बायकोच्या हाती. भाऊजी वावराचा पैसा पाहते आणि हे घरचं पाहते. आमच्या हाती तर काहीच नाही, आमच्या हाती तर खडकू राहते फक्त दमडी. मोहन कुठं गेला तो?
बँकेत. आता गोबी गिबीचे आले 40,000 तर बँकेत नेऊन सोडून देतो म्हणे बाबा, घरी ठेवून काही मतलब नाही म्हणे. तो बँकेत गेला तो पैसे टाकाले.
असं असं, मग 1000 2000 5,000 घरी काऊन नाही ठेवले तर खर्च पाण्याले?
म्हणो त्याले का 10,000 सुनबाई पाशी ठेवून दे म्हटलं, घर पाण्यात घर खर्च आले तर हाय म्हणे तिच्यापाशी म्हणे, त्याच्यापाशी आहे म्हणे 1000 2000 आहे म्हणे, चालते म्हणे 10 दिवस म्हणे, असा म्हणे बोटा टाकून देतो म्हणे पुरे पैसे म्हणे. म्हटलं ठीक आहे.
असं म्हणे काय? असं मग तिच्यापाशी. आता बाई काय हो बिंदू, घरातलं थोडंसं राशन संपलं होतं तर 1000 रुपये द्या बरं. बेसन साखर राई जिरा संपलं तर 1000 रुपये लागत होते. काऊन हाय नाही का तुझ्याजवळ पैसे? तर 1000 2000 हाय म्हणे तुझ्यापाशी, घेऊन ये ना त्याच पैशात ना. कुठं आहे आता बाई, आता होते माझ्याजवळ 1000 रुपये. आता ते आता होळीचा किराणा नाही आणला काय, बताशे पूजेचं सामान हे ते पिचकाऱ्या, तर याच्यात खर्च झाले ना पुरे पैसे. आता कुठं माझ्याजवळ 1 रुपया नाही माझ्याजवळ आता. तर माझ्याजवळ कुठचे वा मग आता, माझ्याजवळ मी पैसा ठेवत असतो काय? ते 50-100 रुपये आहे बापा, तर ते देऊन देऊ काय आता बाई? मग आता घरात मध्ये चहा गी बनवायला लागत होती साखर सर आहे फक्त तेवढंच नाही आहे ना.
काय झालं वहिनी, चहा नाही बनवला काय?
नाही बापूजी, साखर संपली.
द्या पैसे, मी घेऊन येतो आपल्या दुकानातून. पहिलेच काऊन नाही सांगितलं तुम्ही फोन करून? मी येता येता घेऊन आलो असतो, मग पैसे घेऊन गेलो असतो.
पैसे नाही ना बापूजी, थोस्त वांदा आहे. पैसे राहिले असते तर मी स्वतःच दुकानात आली असते आपल्यावाल्या. पैसे नाही ना, तुम्ही बिना पैशानं देत नाही साखर काही दुकानातलं सामान. हो मदन, आण जाय जाय पडत पडत जाय, आण बरं किलोभर साखर आण.
आई मग गडबड होते हिशोबामध्ये. मी 10 किलो साखर आणतो, बरोबर पैसे माये मोजले राहते, एवढा मला नफा भेटतो असं मी लिहून ठेवलो राहतो, विचार करून ठेवतो. मग आपण 1 किलो 2 किलो पावभर घरी आणतो का नाही, त्या मग त्या हिशोबामध्ये कधी गडबड होते, मग माझ्याच दिमाग काम नाही करत. एवढी साखर होती, एवढ्या पैशाची आली, माझा नफा कुठं गेला? मग नफा इकडे येऊन जाते आई आपल्या घरामध्ये उली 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 करता करता. म्हणून मी आता बिना पैशाने देत नाही आई सामान.
आता मग आता अडती आली तर मग आता अडती आल्यावरही नाही देशील का तू? आता कुठून आणावं पैसे आता?
काहून काहीच पैसे नाही का घरामध्ये? वहिनीपाशी 10,000 2,000 राहतेस ना, तुझ्याही पाशी असन, बाबाही पाशी असन.
बापूजी माझ्याजवळ 1000 रुपये होते, आता होळीच्या याच्यामध्ये पुरे खर्च झाले. हे आण ते आण, हे बनवणं ते बनवणं, करंजा बनवले, अनारसे बनवले, पुरे खर्च झाले पैसे. आणि मापाशी 100-200 आहे बापा, ते तर मापाशी पडून राहू द्या.
मायापाशी तेवढेच आहे बाबू, 100-200 तेवढे तर लागतेच मला आता. दादापाशी असेल ना? नाही नाही मदन, त्याच्यापाशी नाही आहे पैसे. मग आता आता काय करता आता? माझ्या हिशोबामध्ये गडबड होते मग तिकडे. ठीक आहे, मी आणतो बा. आता ह्या वेळेनं मी 1 किलो साखर घेऊन येतो. आणि घडी घडी मग पावभर आण, 1 किलो आण, शटाकभर आण, असं करू नका.
मदन थांब, आता 1 तारखेपासून घरचा घर खर्च देवाचा अर्धा अर्धा. काय मदन, दुकानातला काय नफा येते, किती येते, काय येते काही समजून नाही राहिलं. आणि तू रोणार होतो तर तू अर्धा खर्च देवाचा घरामध्ये. 5000 मोहन देईन, 5000 तू न देवाच्या घरामध्ये आता 1 तारखेपासून. काय घरामध्ये खर्च टाकायचा.
आई पण एवढं दुकान चालते काय? 5000 रुपये मी घरात देईन तर मग माल सामान कसं आणन मी?
काहून मी इथून पाहतो कधी ये जा करतो तर ग्राहक तर पडलेच राहते, ते ग्राहक तर येते, तू म्हणतो चालत नाही दुकान. काही नाही, तू 5000 घर खर्च तर निघतच असेल ना दुकानातून, आणि नफा तू ठेव आणि घर खर्च आपला नफ्याचा घरात देत जा. काय आता 1 तारखेपासून घर खर्च तू बी दे, अर्धा मोहन देईन अर्धा तू दे.
आई वावरात फक्त दादाच करते काय? बाबा बी तर करू लागते, आणि दुकानात तर मी एकटाच करतो. मदन बेटा, मी फक्त घरी राहिल्यापेक्षा वावरात जातो, वावरात बसतो, मांग मांग फिरतो. बाकी सगळं जे काही कारभार आहे, जो व्यवहार आहे, काय पेरणी काय नाही, किती मजूर लावाचा, कधी फसल काढायची, फसल कुठं नेऊन विकायची, हा हे सगळं मोहनच करते.
करते ना, मोहनच करते सगळं. तर वावरातला खर्च तो काढते, तर 5000 तो देईन घरामध्ये. वावर तो पाहिते, पैसा येते त्याच्या इकडे राहते आणि दुकान तुझ्या इकडे आहे मदन, तर 5000 खर्च, 5000 रुपये घरचा खर्च तू दे. तुले दुकानाचा हिशोब विचारतो का आम्ही? नाही ना, त्याला आम्ही वावरातला खर्च काही विचारत नाही, पण घरामध्ये कमी झालं पाहिजे नाही. त्याला असं वाटलं नाही पाहिजे का मीच खर्च काढतो घरातला, म्हणून तोही दे तोही देते, दोघे सारखं सारखं अर्ध अर्ध दोघे दे.
ठीक आहे आई, ठीक आहे, देतो मी पुढच्या महिन्यापासून, आता 1 तारखेपासून देतो मी घर खर्च. आता आणून देऊ का साखर, करावू देऊ?
आण ना आता तर लागणच, आण आता. बापा काय झालं हो तुम्हाला? आ धैर्याचे बाबा काऊन असे डोक्यावर हात ठेवून बसले हो? काय झालं धैर्याचे बाबा, काय झालं तुम्हाला? डोकं दुखते का? आणा बाम लावून देतो.
नाही नाही ललिता, डोकं की नाही डोकं, टेन्शन आहे थोडंसं, डोक्यावर टेन्शन आहे.
कायचं टेन्शन? काय झालं? कोणी काही बोललं का तुम्हाला? दुकानात कोणी काही राडा केला काय? काऊन काय झालं मला सांगा. दुकानात नुकसान झालं काय? उधारी दिली नाही का कोण?
दुकानाचं काही नाही ललिता, दुकानाचं नुकसान काही नाही झालं, मस्त चालून राहिलं दुकान, आता प्रॉफिट आहे, त्याचं टेन्शन नाही.
मग मग टेन्शन काय चाललं तुम्हाला? डोकं धरून बसले तर?
आईनं आज आता घर खर्च मागितला, महिन्याचे 5,000 रुपये घर खर्च देत जाई म्हणे, अशी आई आज म्हणाली.
असं म्हणून होय का तुम्ही टेन्शन मध्ये आले? आजवरी तर मागितलं नाही आता बाईनं दुकानातला तुम्हाला खर्च, तर वावरातलं तर येते ना, तर वावरातलं जे येते ते काही एकट्याच होय काय? हा एकट्या भाऊजीच होय काय ते? आपलं नाही होय काय? बाबाई तर मामाजी तर करतेत ना वावरामध्ये, तर मग वावरातलं तर किती सारं पीक येते, मग घर खर्च तर येऊन निघते, मग दुकानातलं बी आता बाईला मागायची काय गरज?
तेच ललिता तेच, आता वावरातलं म्हणजे पिकाचं लय निघते, आपल्या दुकानातलं 5-7 हजार प्रॉफिट होते मले, त्याच्यातूनही मी 5,000 घरी देऊन देऊ तर मग मापाशी वाचन काय, आपल्या पोराच्या भविष्याचं काय?
हो ना बरोबर तर आहे. दुकानातलं आता नवीन नवीन दुकान आहे तर प्रॉफिट येतेच किती, तर घर खर्च बी देवाचा. आता बाई म्हणे का तुम्हाला अशा?
हो आई म्हणे घर खर्च देत जाय म्हणे. मी चहा पिवायला आलो घरी, बिंदू वहिनी म्हणे साखर नाही साखर नाही, म्हटलं द्या पैसे मी घेऊन येतो, पैसे नाही म्हणे. म्हटलं दादाजवळ तो असन तो नाही म्हणे, दादाजवळ बी नाही, बाबाजवळ बी नाही, आईजवळ कोणाजवळ पैसे नाही म्हणे, तशीच घेऊन ये म्हणे साखर म्हणे. मग ललिता मी मग गडबड होते सगळी हिशोबामध्ये, म्हणून म्हटलं मी काही डायरेक्ट म्हणे आता घर खर्च देव दे म्हणे, अशीच म्हणायला लागली डायरेक्ट.
घ्या ना घ्या ना टप्पू, तुम्हाला किती म्हणू मी आता, हुशार राहा हुशार राहा हुशार बना, एवढा विश्वास नका करा भावावर. तरी ऐके का तुम्ही माया मलेच उलट सुलट बोलत होते ना. आता घ्या, आता खोटं बोलते तुमचे बाबाही खोटं बोलते, तुमची आई बी खोटं बोलते, तुमच्या संग सावत्र सारखा व्यवहार चालू आहे या घरामध्ये, तुम्हाला समजून नाही राहिलं. वावराचे आत्ता सकाळी सकाळी भाऊजीनं 40,000 रुपये बँकेत सोडायला नेले. मग
असं असं काय 40,000 रुपये बँकेत तुला कोण सांगे?
मी ऐकले स्वतः, मी मामाजीले चहा नेऊन देत होती तर थांबून गेली, त्याच्या गोष्टी सुरू होत्या. आता मामाजी तरी म्हणे 10,000 ठेव म्हणे, तर भाऊजी म्हणे नाही म्हणे काही गरज नाही म्हणे, घरी पैसे ठेवायचे म्हणे, बँकेतच बरोबर राहते म्हणे पैसे, घरी ठेवली तर खर्च होते म्हणे, मतलब नाही म्हणे घरी ठेवून म्हणे, पुरेच्या पुरे सोडून देतो म्हणे, बिंदूपाशी हाय म्हणे 2-3 हजार रुपये म्हणे. आणि बिंदू म्हणते पैसे नाही म्हणते, होळीले खतम झाले म्हणते, बापूजी म्हणे तिच्यापाशी हाय म्हणे, असे करून राहिले दोघंही जण. पुरा पैसा भाऊजी पुरा पैसा आपल्या बँकेत जमा करून राहिले, आपल्या स्वतःच्या बँकेत. आणि लागन तर ते पोरगीच आहे, आपलं तर पोरग असून बी तुम्ही असे करून राहिले, जमा नाही करत काही नाही.
निघत होतो ना आता, आता मागच्या महिन्याचे 7,000 रुपये शिल्लक पडले ना, ठेवले ना बँकेत, आता 5,000 7,000 असे हर महिन्याचे मी ठेवून राहिलो होतो. तर आईनं आता म्हणतातच आता हे सांगितलं मला घर खर्च देवाचा, तर आता काहीच शिल्लक नाही राहणार मापाशी.
बरोबर आहे ते, तुम्ही आतापर्यंत तुम्ही भोळे भोळे बनून राहिले, आता भाऊजी पा हा जमा करते पैसा, तुमच्यापाशी पैसाच नाही राहणार मग. आणि वावरात का भाऊजी एकटे करते, मामाजी बी करू लागते, आला टाइम तर तुम्ही बी जाता मग.
राहू दे, असू दे ललिता, आता आता आईनं म्हटलं घर खर्चाले देत जाय, तर आता देऊन द्यावं लागन, जाऊ दे, खरंच होय ना, आपण एकच आहो ना, नाही
काही एकच नाही आहे, बरोबर आपलं आपलं पाहिजे सगळं. मग एवढं एकच होतं तर मग भाऊजीने 10,000 रुपये घरी काऊन नाही ठेवले? आता बाई पशी देते, पुरेच्या पुरे टाकायची काय गरज होती? पुरेच्या पुरे नेऊन टाकले. आणि सांगितलं तुम्हाला? तुम्हाला नाही सांगितलं को कोणाला नाही सांगितलं, चुपचाप नेऊन टाकले. तुम्हाला माहित आहे? काहीच नाही माहित तुम्हाला.
जाऊ दे राहू दे, काय करतो आता, तर झगडा करून कुठं जातं आपण. अल्लो काही निघालो तरी पैसा लागतेच, त्याच्यापेक्षा घरातच देऊन इथं एकत्र राहून एकत्र देऊन द्यायला लागेल 5,000 रुपये. जाऊ दे, आज नाही उद्या आपलंही दुकान मोठं होईल, आपल्यालाही भरपूर पैसा येईल, घरात देऊन बी आपल्यापाशी भरपूर पैसा वाचल.
तोपर्यंत भाऊजी करोडपती होऊन जाईल, आपण राहू रोडपतीच रोडवर. मदन
काय म्हणताय, दुकानात चाललो मी आता. तू मावर आता मोठी जबाबदारीच टाकली तर आता मला दुकानात लवकर जावं लागते आता. हो, आता ग्राहक मी एकही सोडत नाही आता. आता महिन्याच्या घरामध्ये घर खर्च देवाचा आहे ना मला आता. आता घरी जाऊन काय करू मी? आता मी दुकानात 24 घंटे राहत जाईन आता दुकानात, एकही ग्राहक सोडत नाही आता.
हो ठीक आहे, दुकानात लवकर जावं लागते. जबाबदारी टाकली तर काय घरामध्ये बोलतही नाही मग कोणासंग? आता मोहन नाही का आतापर्यंत तोच तर देत आला ना खर्च, तू आतापर्यंत देत आलेला नाही, तरी तो राहतेच घरात, राहतेच ना, बोलतेच ना सगळे संग.
आई मध्ये दादा तू नको सांगत जाऊ घडीकडे, दादा दादाच्या जागेवर आहे, मी माझ्या जागेवर आहे. हो बेटा बरोबर आहे, बरोबर आहे बेटा, बरोबर आहे. तो त्याच्याच जागेवर आहे, तू तुझ्याच जागेवर आहे, तू त्याची जागा घेऊ नाही शकत बेटा, बरोबर आहे. कशी घेऊ नाही शकत बाबा? आता दादा बी घर खर्च देत होता पुरा, आता मी बी अर्धा देतो ना, मी बी देईन आता अर्धा.
हो बरोबर आहे ना, तुला म्हटलं ना म्या अर्धा खर्च दे म्हणून.
धैर्य कसा पडला रे? अरे धैर्य धैर्य ए धैर्य,
काय झालं? देरे पडलं काय? देरे देरे कुठं लक्ष राहते हो तुया? आम्ही इकडे गोष्टीमध्ये, आणि तू काय करत होती तिकडे? लेकरू पाहत नाही. मी झाडाला पाणी टाकत होती, पण तुम्ही होते सगळे इथं, तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे.
मदन उचल त्याले, चल दवाखान्यात घेऊन चल त्याले लवकर, उचल लवकर, चल चल होय पटकन दवाखान्यात घेऊन चल त्याले. पडला तो, लागला त्याला, लढूनही नाही राहिला तो.
हो मदन चल पटकन होय दवाखान्यात.
आई पण पैसे बी नाही ना माझ्याजवळ, एक रुपया नाही माझ्याजवळ आता. आता काय करू मी, कसं नेऊ याला दवाखान्यात? गेल्याबरोबर तिथं फी भरायला लागन.
पहिले दवाखान्यात घेऊन चाल, मग पाहू समोरचं.
उचल उचल, माझ्याजवळ आहे 100-200 रुपये, चल चल पटकन निघून जाते तेवढे. चल उठ, उचल पटकन त्याले, चल दवाखान्यात, दवाखाना कर जवळ पहिले, मग पाहू पैशाचा. दे रे हो बाबू, दे रे हो बेटा. तू पाहिली येत आता, तू नको येऊ, तू नको येऊ, तू तू राहू दे, आम्ही जातो, मी जातो मी. हाय मापाशी 200 रुपये पाहतो मी.
आता बाई काय झालं? अहो धैर्य हे इथं पलंगावर बसलो होतं, आम्ही गोष्टीच करत होतो, धडकन पडलं खाली, लढूनही नाही राहिलो, चुपचाप आहे. अमाय बाई, मग ललिता कुठं होती? तिने पाहिलं नाही पाहिजे त्याला, तिने आमच्या भरोश्यावर टाकलं त्याले. आम्ही गोष्टी करत राहिलो, मी म्हणलं का हाय बसला बापा तो, ते बाहेर होती पाणी टाकत होती झाडायली. बरं बिंदू चल, मी बी जातो पटकन, मी बी जातो, मी बी पाहतो, माई जवळ आहे 200 रुपये पाय, मी बी जातो, पाय तू घर सांभाळ जराशी. हं जाते होय तुम्ही बी जा.
येईले फोन लावून देतो गड्या पटकन, हे येऊन जातीन दवाखान्यात तर.
हॅलो, हा बोल बिंदू.
अहो परीचे बाबा, मी काय म्हणून राहिली, आपल्या घरी कोणी झेरे पडला तर तो चुपचापच आहे, लढून नाही राहिला, त्याला दवाखान्यात घेऊन गेले. जा बरं तुम्ही बी दवाखान्यात.
अरे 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 अरे, कधी कधी पडला? किती वेळ झाला दवाखान्यात नेलं होतं?
आत्ताच आत्ताच नेलं दवाखान्यात, मी लगेच तुम्हाला फोन केला. पैसे बी नाही आहे त्या बापूजीपाशी, आणि बाबापाशी मामाजीपाशी असून 200 रुपये, नातेबाईपाशी असून 200 रुपये. जा बरं तुम्ही पटकन पैसे घेऊन.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे बिंदू, ठेवतो फोन, मी लगेच जातो पटकन आता.
हो जा लवकर जा.
म्हणून मी पैसा जपू जपू ठेवतो, आला की पुरा बँकेत सोडतो. अशा कामाला काम पडते मग पैसा. उल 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 उफनला तर मग अशा कामाला पैसा राहत नाही, मग असे राहते असे मग पैसे राहत नाही मग याच्याजवळ. म्हणून मी पुरा पैसा बँकेत ठेवतो ह्या कारणासाठी.
लवकरात लवकर तुम्ही पैसे जमा करा, पैसे जमा करा तेव्हा तर ट्रीटमेंट सुरू होईल तुमच्या पोराचं. लवकरात लवकर. आणि पटकन मेडिकलमध्ये जा, मी जे लिहून देतो ते पटकन तुम्ही सामान घेऊन या.
किती रुपये जमा करायला लागेल सिस्टर तसे, आणि सामान कितीचं होईल?
तुम्ही 20,000 रुपये जमा करून द्या काउंटरवर आणि सामान तुमचं 10,000चं सामान होईल. जा पटकन 20,000 जमा करा आणि ते 10,000चं पटकन ते मेडिकलमधून सामान घेऊन या. जा पटकन पटकन पटपट पटपट करा.
सिस्टर तुम्ही ट्रीटमेंट तर सुरू करा, ट्रीटमेंट सुरू करून द्या, सलाईन गेलेली लावून द्या आणि पैसे मग भरतो. पैसे नाही आहे सध्या, मग थोड्या वेळाने भरले तर चालेल ना? तुम्ही चालू करून द्या ट्रीटमेंट.
ते तर चालन, पैसे तुम्ही नंतरही भरले 20,000 रुपये तर चालन, पण मेडिकलमधून सामान तर आणा तुम्ही, तेव्हा तर ट्रीटमेंट सुरू होईल.
इथं नाही का आपल्या दवाखान्यात नाही का सिस्टर मॅडम ते सामान करून द्या ना तुम्ही, देऊन द्या ना तुम्ही, मी पैशाचा बंदोबस्त करतो ना मग.
नाही, आपल्या दवाखान्यात नसते ते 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 सामान, आपलं मेडिकलमधूनच आणायला लागते. जा पटकन घेऊन या, ट्रीटमेंट सुरू होत पटकन मग.
बाबा पैसे पैसे बाबा 10,000 रुपये आणले म्या, पैसे आणले म्या. किती रुपये लागते? दादा दादा वेळ बरोबर वेळेवर आला दादा, तू बरोबर वेळेवर आला. 20,000 रुपये इथं भरायला लागते आणि ते सामान आणायला लागते, दवाई 10,000 रुपयाची. हे घे 20,000 रुपये इथं भरून दे पटकन, आणि मी 10,000चं काय लागते ते सामान घेऊन येतो. हो दादा ठीक आहे, दे. चिठ्ठी चिठ्ठी देऊन द्या मला ते दवाईची.
हो या इकडे, पैसे देऊन द्या आणि चिठ्ठी देतो मग.
आणली का दवाई आणली?
दादा गेला दवाई आणायला.
मदन पाहिलं आ काय म्हणत होता?
मदन करू शकता का तू मोहनची बराबरी? मोहन त्याच्या जागेवरच आहे, तू तुझ्या जागेवरच आहे, म्हणून मोहन पैसा जपू जपू ठेवते. आणि तुला काय वाटलं का मोहन पैसा जपून ठेवते त्याच्यासाठी? आ आणि तुले घर खर्चासाठी पैसे मागते म्हणून तू बोलत नव्हता. तो त्याच्यासाठी पैसा जपून नाही ठेवत, पुऱ्या परिवारासाठी तो पैसा जपून ठेवते. समजलं आता तुले? आला का नाही धावत पैसा घेऊन?
त्याला जसं माहित पडलं तसा तो पैसा घेऊन धावत आला. त्यानं केला का विचार जरा बी? हा ललिता, केला त्यानं जरा बी विचार? काल त्यानं 40,000 रुपये नेऊन टाकले तर तुमच्या दोघांच्याही पोटात आला. आज त्यानं पुरा पैसा काढून आणला ह्या कामासाठी. हा पोरग कोणाचा? मदनचा. आणि पैसा धावत घेऊन आला तो. गेला ना धावत दवाई घेवाले.
बरोबर आहे आई, बरोबर आहे बाबा, तुमचं बरोबर आहे. दादाची बराबरी मी नाही करू शकत. दादा दादाच्या जागेवर बरोबरच आहे. दादा आपल्या पुऱ्या परिवारासाठी पैसा जमा करते, एकट्यासाठी नाही.
मोठं होणं लय कठीण आहे बेटा, पुरा त्याग करायला लागते मोठ्या माणसाले. हं? म्हणून जो मोठा आहे ना त्याला समजून घ्या, त्याच्यासोबत चला. तो जे करते तो चांगल्यासाठीच करते.
आणि मोठाच परिवार घेऊन चालते. हा, आणि तू खर्च मागितला तर तू फुगून गेला, कोणासंग बोलून नाही राहिला होता. तुला काय वाटलं का तुयापासूनच घेऊन राहिलो आम्ही पुरा पैसा घर खर्चाचा? आतापर्यंत थोत देऊन राहिला घर खर्च. त्यानं कधी म्हटलं नाही का मी घर खर्च देत नाही, मी एकटा वावरात करतो, मी घर खर्च देत नाही, कधी नाही म्हटलं त्यानं. पण तुले एकाच महिन्याला मी घर खर्च मागला तर तू म्हणायला लागला का मीच देऊ का, मीच देऊ काय? हं?
समजलं ना बाबा, आई समजलं ना मध्ये समजलं आता.